पहिले पेत्र याचा दुसरा अध्याय आणि दोन आणि तीन वचनामध्ये काय सांगता मी पाहूया.
प्रभू कृपाळू आहे ह्याचा तुम्ही अनुभव घेतला आहे, तर तारणासाठी तुमची आध्यात्मिक वृद्धी व्हावी म्हणून
जर तारणासाठी आत्मिक फळ तुमच्यामध्ये यावं, आत्मिक वृद्धी व्हावी म्हणून काय सांगतोय पुढे वचन?
नूतन जन्मलेला
एक नूतन जन्मलेला म्हणजे नवीन जन्मलेलं बाळ तुम्ही पाहू शकताय की ज्याच्यामध्ये आईच दूध पिण्याची भूक असते. बरेचसे लोक त्या ठिकाणी नूतन बाळासारखं नाही आहेत, त्यांना देवाच्या वचनाची भूक नाही अजिबात. जेव्हा त्यांनी सुरुवात केली देवाच्या वचनाची ती भूक होती, पण तो आता नाही आहे. त्यांना संदेश वचन त्यांना कंटाळवाणी वाटत आहे. ते नूतन नवीन जन्मलेल्या बाळासारखी भूक त्यांच्या जीवनामध्ये नाही. आज तुम्ही जर अशा प्रकारे जीवन जगत असाल, ही प्रार्थना प्रभू करा की प्रभू नूतन जन्मलेल्या बाळासारखं हृदय मला तू दे, जो त्या ठिकाणी आपल्या आईच्या दुधासाठी तो भुकेला असतो, मला कधी दूध मिळेल त्याचं लक्ष त्याच्याकडे असतं. काय सांगतोय पुढे वचनामध्ये?
नूतन जन्मलेल्या बाळकासारखे निऱ्या दुधाची इच्छा धरा.
वचन सांगते जसं ते बाळ दुधाची इच्छा धरते, मला दूध पाहिजे, मला दूध पाहिजे. कदाचित ते रडत असते, मी पाहिलेलं आहे. तुम्हाला लेकरं असतील माझ्या बहिणीनं, माझ्या भावानं, तुम्ही पाहिलं असाल जेव्हा लेकरं रडायला लागते, आई त्या बाळाला घेते आणि दूध जेव्हा पाजायला सुरुवात करते, लेकरू शांत होतं, कारण त्याला माहित आहे मला आता भूक लागल्या, माझी आई मला त्या ठिकाणी दूध देईल. निरा त्या ठिकाणी दुधाची, निऱ्याचं तर प्युअर दुधाची त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी अपेक्षा करत आहे. आहे काय आम्ही लहान बाळासारखं नतून नुतून जन्मलेल्या नवीन जन्मलेल्या बाळासारखं आमचं हृदय आहे काय देवाच्या वचनाविषयी? ताण आहे काय, भूक आहे काय? पान किती महत्वाचं आहे प्रिय लोकांनो. वचन सांगते आत्मिक वृद्धी व्हायची आहे काय? अशीच वृद्धी होत नाही. मी बायबल स्कूलला चार महिने जाऊन आलो, चार वर्ष जाऊन आलो, त्याच्यानंतर आल्यानंतर मी कधी अभ्यास करणार नाही पवित्र शास्त्राचा, मी कधी त्याचं चिंतन मंथन करणार नाही आणि माझी आत्मिक वृद्धी झाली अजिबात नाही. अशा लोकांची कधीही आत्मिक वृद्धी होणार नाही. याचा अर्थ असं मला नाही सांगायचं की तुम्ही बायबल स्कूलला जाऊ नका, जावा, पण तुम्ही स्वतः प्रभूच्या सानिध्यात बसून किती दिवस किती वेळ चिंतन मनन करणारे लोक आहात हे तपासणं महत्वाचं आहे प्रिय लोकांनो. नूतन जन्मलेल्या बाळासारखी ती जी त्याला इच्छा असते मला दूध पाहिजे, तसं देवाच्या वचनाविषयी तुमच्यामध्ये भूक असू दे. या ठिकाणी पेत्र लोकांना तो सांगत आहे प्रियानो.